Hi, good morning, welcome back to my YouTube channel. And आजच्या व्हिडिओमध्ये मी a day in my life shoot करायचा विचार करते आहे. अ, भरपूर साऱ्या दिवाळीच्या अ, गोष्टी चालू आहे आणि मी विचार करते की मी ते सगळं शूट करणार, पण मी काही शूट करत नाही आणि मग माझ्याकडे काही व्हिडिओज नसतो पोस्ट करायला. सो मी आता ठरवलं आहे की जसं जमेल तसं त- तरी रेकॉर्ड करायचं आणि तुम्हाला सगळ्यांसोबत शेअर करायचं. सो मी आता रिसेंटली मिशोवरनं तीन ब्लाउजेस बोलवलेले आहेत, तर त्याचा एक फटाफट क्विक रिव्ह्यू देते तुम्हाला. सो हा आहे पहिला ब्लाऊज, हॉल्टर नेकमध्ये आहे. हा असा असा हा नेकमध्ये येतो. याला हा पॅडेड आहे. हा प्रॉपर कॉटनचा आहे, फारच सुंदर आहे. ही जी वर्क आहे ना, ही पण फारच सुंदर आहे. एम्ब्रॉयडरी आहे विथ मिरर वर्क. हे पेपर मिरर वर्क नाही आहेत, प्रॉपर मिरर आहेत. आणि अ, अशी बॅक येणार, बॅकला हे दोरी इथे बांधायची आणि हे डो क्लोजर आहे इथे असं. मला मी हा थर्टी एट साईजला बोलवलेला, बट थोडासा ढिला होतोय, सो मला फिटिंग करावं लागेल. हा एक आणखी एक ब्लाऊज आहे. अ, तुमच्याकडे म्हणजे ॲक्च्युली होऊन असं राहिलं आहे की मला एकही ब्लाऊज होत नाही आणि नीट अ, त्यांची शिलाई उसवता उसवता नंतर कळतं की त्याला आता उसवायची जागा नाही आहे. सो माझ्याकडे ऑप्शन नव्हतं, सो मी हे आता ऑर्डर केलं आहे. तुम्ही बघू शकता, इतकं सुंदर आहे हे ब्लाऊज, दिसायला फारच सुंदर आहे. मी जर ह्याची क्वालिटीविषयी जर बोलायचं म्हटलं तर फार छान आहे, मी अग्री करेल त्या गोष्टीसाठी. आणि अ, ही जी डिझाईन आहे ना, ती पण मला फार आवडली. तुम्ही अ, आप अ, तुमच्या काठापदराच्या साड्यांवर घालू शकता ह्याला. हे एम्ब्रॉयडरी नाही आहे, हे आहे फॉईल प्रिंट. सो कदाचित हे धुतल्यानंतर निघू शकतं, बट I think प्राईसच्या हिशोबाने फारच छान आहे. मी ॲक्च्युली हे दोन ब्लाउजेस बोलवले होते आणि अंडर थ्री हंड्रेड आहेत ते. So I love it. हा पहिला ऑप्शन आहे, हा रेड कलरमध्ये बोलवलेला, हा मरुनिश कलरमध्ये आलेला आहे आणि दुसरा आहे हा ग्रीन कलरमध्ये. ह्याची प्रिंट ना फारच सुंदर आहे. ओके, <laughs> ॲक्च्युली माझं मी ते प्रेस ऑन स्टिक ऑन बोलवलेलं आणि ते माझ्या कवरला चिपकवलेलं आहे, तर ते ना असं निघून जातं अधूनमधून. <laughs> सो हा आहे ग्रीन कलर, हा डार्क ग्रीन कलर आहे. जर लाईटिंगमध्ये थोडं वेगळं जर दिसत असेल सपोज तर, पण हा डार्क ग्रीन कलर आहे, फारच सुंदर आहे. बॉटल ग्रीन आपण म्हणू शकतो. आणि ही प्रिंट पण फारच सुंदर आहे आणि हे पण सुंदर आहे. हा मी थर्टी एट साईजला परत बोलवलेला, बट परत मला थोडंसं ढिला होता. सो आजची अपडेट अशी आहे, प्रतीक गेलेला आहे ऑफिसला, ओवी झोपली आहे, मला पण माझं ऑफिस लॉग इन करायचं आहे. सोबतच अ, मी विचार करते आहे, आज तर थोडंसं काम मला कमी असल्यामुळे मी विचार करते आहे की मी थोडं घरचं आवराआवर करायचं. सो चला.
मी ही फ्रीज आवरली आहे आणि अशी दिसते ती. बघा, माझं रिफ्लेक्शनसुद्धा दिसत आहे. ॲक्च्युली फ्रीज दाखवायचं मेन रिझन होतं हे. हे मी नवीन कवर बोलावले आणि इतके सुंदर आहेत ना. प्राईजला मला थोडं वाटतंय की एक्सपेन्सिव्ह गेलं आहे. I think हे चारशे रुपयाला आहे, बट वर्थ वाटते मला, कारण ह्याची जी क्वालिटी आहे ना ती फारच जबरदस्त आहे. ते जे नॉर्मल आपण यूज करतो घरी ते थोडे विचित्र आहेत, म्हणजे ते चांगले नसतात कापड नाही का. आणि ह्यात पॉकेट्स पण फार छान दिले. इथे तीन पॉकेट्स आहे, हा एक्स्ट्रा पॉकेट आहे, त्या बाजूला दोन पॉकेट आहे, ते जे यूजमध्ये नाही आहेत. आणि आम्ही लेंथमध्ये मोठा बोलवलं आहे, पण आम्हाला लागत होता छोटा, तर तुम्ही तेवढं मेजरमेंट बघून बोलवू शकता. हे मी ॲमेझॉनवरनं बोलवलेलं आहे, फारच सुंदर आहे. I like it, ten on ten product आहे. तुम्हाला जर वाटत असेल की हे काय दीक्षाने तर सफाई करायच्या नावाने काहीच केलेलं नाही, तर सांगते, हे सफाईच आहे. हे माझ्या बाळाचे खेळणे आहेत. हो, तिला चम्मच पण लागतो खेळायला आणि चिमटासुद्धा लागतो खेळायला. आणि ह्यातल्या औषधीसुद्धा मी तिला देत राहते अधूनमधून खेळायला. ती तिला आवडतं ना खायला म्हणून, पण औषधी घ्यायला आवडत नाही हां. आणि असं काहीतरी ते दिसतंय. आता वाजले एक, ओवी उठली आहे आणि ओवीनी टार्गेट स्पॉट केलंय. आता ती त्याला पकडणार. गो बेबी गो. ये <laughs> माझं पार्सल आलं आहे, आपण त्याला अनबॉक्स करूया. मी ब डबे बोलवले होते, पण मला एक्सपेक्टेड नव्हतं की ते इतक्या छोट्याशा शाय साईजमध्ये येतील. दहा डबे आहेत. सो हे मला ती अडीचशे तीनशे रुपयाला दहा डबे मिळाले आहे. आणि तिथे मेन्शन होतं की हे वन के जी सामान होल्ड करणार, बट हे वन के जी पण होल्ड करू शकत नाही. तुम्ही बघू शकता, हा माझ्या हाताच्या साईजचा पण नाही आहे, इतका छोटा आहे हा. सो मला असं वाटतं की हा एखाद पाव सामान मावेल याच्यात, एखाद पावाचा. त्याच्या व्यतिरिक्त नाही वाटत आहे मला की मावेल म्हणून. सो मी आता रिटर्न करू की ठेवू असा मला प्रश्न आला आहे, कारण माझ्याकडे पण असे डबे फार आहेत ऑलरेडी. मला मोठे पाहिजे होते. बघूया.
आहा, ही माझी ओवी दिसते का कुणाला? <laughs> जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल विठ्ठल कृष्ण गोपाल कृष्ण राधे कृष्ण गोपाल कृष्ण राधे कृष्ण. काय झालं बाबा, असं नाही चिडायचं ना सोना. हा, देवाला देवाला प्रार्थना करूया. चला देवाला म्हणा, देव बाप्पा मला सद्बुद्धी द्या, माझ्यामुळे कुणाचं मन दुखवू देऊ नका, सगळ्यांना उदंड आयुष्य लाभू द्या आणि मला सद्बुद्धी द्या. हो. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. हम्म. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. Morning, it's the new day. आज आहे Dhanteras. Happy Dhanteras to all. आणि इथे ओवी करती आहे. काय करते? खेळते आहे. अजून काय करणार आहे? That's how she likes to play. तिला माझा चष्मा खेळायला खूप आवडतो. सतत चष्मा काढते आणि खेळत राहते. उठल्या माझं एक काम असतं, ओवीसाठी खिचडी मांडणं. Because तिला भूक लागली की मग तिला काही सहन होत नाही. सो चला खिचडी मांडते मी. जेवण करते. हे आहे ओट्स आणि बनाना. आणि ओवीला बनाना खूप आवडतं. <laughs> विनी हा ड्रॉवर स्वतः उघडला आहे आणि स्वतः तिथल्या वस्तू काढून खेळतीये. अशी बदमाश पोरगी आहे ही आमची. अच्छा, हो, हो, हो. सो हा ड्रेस मला प्रतीकनी आता सरप्राईज म्हणून दिला आहे. आज धनतेरस आहे आणि तो म्हणे दिवाळीचं गिफ्ट. मी त्याला काल रील पाठवली होती. अरे कालच पाठवली होती ना मी तुला रील. तर त्या रीलमध्ये असं होतं की आजच केला ऑर्डर तो?
नाही, आधीच केला होता. आधीच केलं.
अच्छा अच्छा, आधीच केला होता. ओके. हां, तर रील अशी होती की त्यामध्ये असं म्हटलं होतं की की आपल्या वाईफला तुम्ही गिफ्ट करा दिवाळीला काहीतरी, ज्वेलरी, कपडे, परफ्यूम वगैरे, लक्ष्मी येते म्हणून. सो ह्याने आधीच ऑर्डर केलं म्हणते आणि आज तो डिलिव्हर झाला. फारच सुंदर दिसतोय हा, इतका छान आहे. Oh my God, I am still in shock. मला विश्वासच नाही होता. ॲक्च्युली आम्ही डिस्कस केला आहे या या ड्रेसविषयी आणि आम्हाला फार आवडला होता. प्राईससुद्धा छान आहे याची. सो I was like की नाही आता नाही घेऊ, नंतर घेऊया, नंतर घेऊया. आणि त्यांनी ऑर्डर करून पण दिला, आज डिलिव्हर पण झाला. Oh my God, thank you. चिवडा बनवायची तयारी केली आहे. इथे मी नारळ घेतला आहे थोडं आणि हे दोन चमचा खसखस, एक एक चमचा साखर, ह्यात सौंफ आहे, जिरा आहे आणि मोहरी आहे, सा कोशिंबीर, कोणतं <laughs> काय म्हणते ह्याला, करी लीव्स, म्हणजे मी मराठीमध्ये माझे मराठीमध्ये बोलणार होते, ठीक आहे. करी लीव्स, धणे आणि एक कटोरी मिरची, कांदा, इथे हळद आणि मिरची पावडर, हा चिवडा मसाला आहे, एक वाटी शेंगदाणे आणि एक वाटी दालिया. नाव नाव केला तू, खूप सुंदर दिसत आहे बाबा तू. थू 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 थू. <laughs> लाजली ग माझी बाला, लाजली ग माझी बाला. ओ वाटते ओवीला दात येते म्हणून ती फार चिडचिड करते. हे बघा कशी केस ओळते, अशी मस्ती करायला पाहिजे नीला. आणि प्रतीकडे पाणी देऊन राहिलाय, तिला एंटरटेन करायला इकडे बाहेर आणलाय. चढा ओ हे पोरगी काही ऐकत नाही बाबा. देवा पाठीशी राहा बाबा. ना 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 ना. यमदीप. ही दिवाळी आली माझ्या घरी, ही दिवाळी. आता ओवीची मालिश करणार मी. हे आहे तिळाचं तेल, तिळाच्या तेलाने मालिश करावं म्हणते. ओ सेन्सर पार्ट. हे झाले माझे मोतीचूरचे इन्स्टंटवाले लड्डू तयार. जी झाली आहे मालिश आणि आता ओवीला देते मी जेवण. जेवण झाल्यावर पप्पा येईल आणि मग दोघांचं पण उठणं लावून देईल मग दोघांना. ओवीचं लुक.
दिन दिन दिवाळी, गाई म्हशी ओवाळी, गाई म्हशी कोणाच्या.
ओवी कुठे आहे, ओवी? ए!
मी तुळशीला कसं डेकोरेट केलं आहे. साडी नेसवली आहे मी अशी तुळशीला, बांगड्या घालून दिल्या आहे, मंगळसूत्र घालून दिलेलं आहे. त्यानंतर इथे तिचा सगळा साज ठेवला आहे. आणि हे आपले दुले राजा इथे श्रीकृष्णांना ठेवला आहे, पगडी घालून, नवीन ड्रेस, वस्त्रमाळ. आणि इथे आपले गणपतीजी आहे. अशा छान रांगोळ्या घातल्या आहे इथे. हे आहे आरतीचं ताट. आणि अशी ही मी तुळशी विवाहाची तयारी केली आहे. आम्ही दोघे झालो आहे रेडी. आणि ही अशी माझी ओवी दिसते. हे बघा, हिने टिक्का लावलाय आणि हा तिचा लुक. सुंदर सुंदर. हे माझी ओवी, हे माझी बकुडा अशी सुंदर दिसतीये. आणि तो टीका तर आहा अप्रतिम. बघू पिल्लू, ओवी दिसलं. आ बघा किती गोड दिसतीये. आहा, तुळशीच्या लग्नाला झाली तयार. झालं, कारनामे सुरू झाले. चला आम्हाला निघावं लागेल. <laughs> बघा कारनामे करायला तयारच असते आमची पिल्लू.
चालू कर. गणनायकं गजमुख. इथे ठेवते ना, इथे ठेवते ना. हो, काय झालं? सदा मंगलम शुभमंगल सावधान. रामकृष्ण म्हणजे हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
सॉरी, मी सोबत आले.
कोफ्ते, भात, पोळी, वरण. माझी गौराई आता उठली आणि बघा किती फ्रेश आहे ती. <laughs> हाय हाय. आहा, माझ्या बाबा. मी ते हे उचल वाचल करते आता, सगळं ठेवून देते आणि आपल्या कामाला लागते.